एवढी साखर कशाला घेतली?
असू दे ना, देवाला काय डायबिटीज नाही होणार आहे लगेच एवढी खाल्ल्यावर.
देवाच्या नावाने चोरांचा बाजार. ए चांगली बुद्धी दे रे देवा.
कोणाला? तुम्हाला की मला?
मला कसे सगळे टाकाटक ना, होप सगळे टाकाटक असतील.
म्हणजे तुम्ही माझी कॉपी करताय. सो गाईज, मी बनवतो एकदम क्विक, दोन मिनिटात, मॅडमपेक्षा फास्ट. मॅडमची आमची पैसे लागले खायला. खाली गॅस नाही पेटवलेली.
गॅस चालू करा.
अरे देवा, गॅस नाही पेटवली. फास्ट फास्ट, पाच मिनिटात ऑमलेट तुमच्या. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो परत नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत करतो तुमचं सगळ्यांचं. आपला डेली ब्लॉग जसं की तुम्हाला माहिती आहे चालूच आहे आणि आपलं चॅनल मॉनिटाईज झाले. सो आत्ता सुट्टी नाही आहे, <laughs> आता रोज ब्लॉग येत राहणार आहेत आपले. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि मॅडम आमच्या इकडे तयार झालेत. मॅडम काय आज प्लॅन आहे माहीत नाही. ओ पाजी, आज काय प्लॅन आहे?
आज काय प्लॅन नाही, आज आपल्याला देव बसवायचे.
देव देव माझ्या मनात आहे.
हो, ते देवालाच पण ठेवा.
देवारच पण ठेवायचे काय? मग जेवायला काय आहे आज?
आधी पूजा मग जेवण.
अरे बापरे, पण सकाळ सकाळ काहीतरी द्या की, आता भूक लागलेली आहे.
आज आवळ्याचा ज्यूस पिऊन घ्या.
हं?
आवळ्याचा ज्यूस.
आवळ्याचा ज्यूस, हां ओके द्या. सो गाईज, आम्ही रोज सकाळी आवळ्याचा ज्यूस पितो. मेन म्हणजे मोठे आवळे येतात ना मार्केटला, त्याचा ज्यूस, कारण की आता सीझन चालू असतो दोन तीन महिन्याचा. हे बघा, आमच्या फ्रीजमध्ये आम्ही आणून पण ठेवले. इकडे आवळेच आवळे आहेत, because खूप हेल्दी पण असतो तो. सो आम्ही सकाळी त्याचा ज्यूस बनवतो आवळ्याचा आणि पितो, सगळ्यात बेस्ट. आणि दोन तीन महिने तर कंटिन्यू प्यायचं जोपर्यंत आहे तोपर्यंत आवळ्याचा सीझन.
चांगली बुद्धी दे रे देवा.
कोणाला? तुम्हाला की मला?
काय करताय?
जेवण बनवतोय. तुला काय खायचंय आज? सगळं केलं, देवाला नैवेद्य पण दाखवणार. म्हणजे देवाला नैवेद्य दाखवलं की कसा मी खायला मोकळा नाही की नाही?
तुमच्यासाठी तुमच्यासाठी ठेवलंय.
ओम नारायण नमः, ओम केशवाय नमः, ओम पंढरू पंढरीनाथ महाराज की जय.
एवढी साखर कशाला घेतली?
असू दे ना, देवाला काय डायबिटीज नाही होणार आहे लगेच एवढी खाल्ल्यावर.
देवाच्या नावाने चोरांचा बाजार.
इकडं कुठं लावलात मला? इकडं लावल्यासारखं.
असं हे केलं ना, चुकलं थोडं. त्या तुमचे पाय.
घ्या घ्या आमचे चरण घ्या.
ए
आज काय आहे मॅडम जेवायला? ओ my God, chicken. आणि हे काय आहे इकडे?
भाजी येते तुम्हाला
कसली भाजी आहे ही?
शिमला मिरची.
शिमला मिरची. वा, म्हणजे तुम्ही चिकन, मला थोडंसंच आहे, मी नाही खात.
तुम्ही पण
सो गाईज, आज जेवायला आमच्याकडे चिकन आणि शिमला मिरचीची भाजी आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून. कालची उरलेली आहे ती माझ्यासाठी आहे आणि मॅडमला हवं चिकन. देव सगळं बघतोय चिकन खाता येते.
असू दे.
मॅडम हे काय आहे? अरे बाप. गाईज, माझं जेवण झालं पण तरी मॅडमचं अजून जेवणच चालू आहे. चिकन असला की विषय गोल. हे बघा, हड्डीनी हड्डी काढून ठेवलेली आहे एक एक.
कसं सगळे टाकाटाक ना, होप सगळे टाकाटाक असतील.
म्हणजे तुम्ही माझी कॉपी करताय. टाकाटाक असतील, टाकाटेकीच टाकाटाक, सगळेच टाकाटाक असणार, होप सो. आणि असायलाच पाहिजे. तुम्हाला काही संध्याकाळी पाच नंतर टॉनिक लावलेलं आहे का? हा चहा बिस्किट.
हो, रिफ्रेश राहतो माणूस.
सो काही आत्ता वाजले संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा आणि माझं वर्क पण बरंच बाकी आहे आणि मॅडमचा उद्या इंटरव्ह्यू. सो मॅडम एकदम टेन्शनमध्ये दिसत आहेत थोड्याशा.
अजून नाहीये,
आणि इकडे बघा, त्या टेन्शनमध्ये टॉनिक पण जोरात खात आहेत, बिस्किट, चाय. सो चहा काय मला आवडत नाही जास्त,
थोडंसंच प्यायचं, जास्त कप भरून नाही प्यायचं.
तरी पण थोडंसं पी नाही तर जास्त पिया. शेवटी काय साखर साखर तर जातेच ना बॉडीमध्ये.
कमी साखरेचा.
आम्ही हेल्थ कॉन्शियस आहोत, आम्हाला आमच्या हेल्थची भीती वाटते.
ते कोल्ड्रिंक वगैरे पिता, कोल्ड्रिंक पिता तेव्हा तेव्हा कुठे जातं, तेव्हा कुठे जातं
कोल्ड्रिंक ते कधीतरी जास्त हॉटेलचं जेवलं की काही प्यायचं असतं cold drink.
ते. आता हे काय स्मूदी प्यायला, त्यात काय त्यात काय होतं?
<laughs> Smoothie is best, it contains caffeine.
हम्म, मग कॅफिन चांगलं असतं, कॅफिन चांगलं असतं.
So तुझी सी एन एस सिस्टीम ॲक्टिव्ह करते. मी वर्क करतो ना कंटिन्युअस, झोप येते.
कॉफीपेक्षा चहा बेटर असतं.
कोण म्हटलं?
गुगल काय.
बघा मॅडम, मस्तपैकी तुमच्यापेक्षा जबरदस्त ऑमलेट, बटर ऑमलेट घालून दाखवतो मी. सो गाईज, मी बनवतो एकदम पीक दोन मिनिटात, मॅडमपेक्षा फास्ट.
हम्म.
मॅडमची आणि आमची पैसे लागले खायला. खाली गॅस नाही पेटवली.
गॅस चालू करा.
अरे देवा, गॅस नाही पेटवली. फास्ट फास्ट, पाच मिनिटात ऑमलेट, तुमच्यापेक्षा फास्ट बनवणार. हे बटर वितळले, फास्ट फास्ट.
त्याला पण थोडासा टाइम लागतो.
नाही लागत. नाही नाही नाही. चिकन बघा, बस झालं काय? काय करू बंद?
राहू दे अजून.
हम्म. कसंही नाही, एकदम झॅकपॉट. चलो चलो, फास्ट फास्ट फास्ट, गॅस थोडी फास्ट करू द्या.
काय बस.
बस झालं बटर का अजून टाकू? Butter omelette, butter omelette, butter omelette. या सगळे मसाले एकदम मिक्स केलेत आपण. घाटी मसाला पण आहे, आपल्या कोकणातला खोबऱ्याचा मसाला पण आहे आणि मिरची पावडर पण आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे. कसं आहे बटर ऑमलेट? कडक मस्त लागेल ना?
बघूया आता.
तुला नाही देणार, बघूया काय. अरे अरे अरे, संपला. अरे करपला करपला करपला, बघितला करपला,
अरे संकेत कदमचं कसं काय ऑमलेट करा.
थोडीसाच करपलाय. हे पण टेस्ट मस्त येईल, एक नंबर. अजून बटर टाकूया आपण. पाच मिनिटात ऑमलेट कर करपू शकतो, काय सांगू शकत नाही. अरे थांब थांब, इथं बस. अरे वेड्या, आपण ऑमलेट करू. हा ये होई ना बात. जास्त झाली का गॅस खाली?
काय करताय?
मॅडम तुमच्या चिकनला मस्त ड्राय ड्राय बनवू का? ड्राय चिकन, बटर पण टाकतो.
नको नको,
टाकतो नाही, लय भारी बनेल. अरे एकदा बघ, खाऊन तर बघा माझ्या हातचं, एक नंबर लागेल. ड्राय बनवूया आपण त्याला.
वाट लागली.
हो का, आता पूर्ण ड्राय झालाय. हे पड खाली आजच्या गावात याच्या. हा आता टेस्ट बघा फक्त माझ्या हातच्या बटरची.
बटर टाकू.
येस, हे फिरले मस्त ड्राय ड्राय. ए नको माझा आमलेट कशाला? कसं झालं टेस्ट सांगा लवकर. चिकन सुक्का फास्ट फास्ट सांगा.
संपू दे आधी.
संपवलं काय? टेस्ट सांगा.
चांगलं झालंय पण थोडंसं करपलंय.
<laughs> थोडंसं गरम.